नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग टायटल थंबनेल बघून तुम्हाला कळालं असेल की काय होणार आहे. बट हो, अजून एक गोष्ट, आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण की आजच्या व्लॉगमध्ये ज्या गणपतीचं कव्हरेज करणार आहे, ज्या गणपतीचं आगमन मी कव्हर करतो आहे, मला कळायला लागल्यापासून त्या गणपतीची ओढ आहे मला, की माझा जन्म त्याच विभागात झालेला आहे, तिकडचा हा गणपती आहे. तर खूप स्पेशल व्लॉग असणार आहे. तर आता आपण व्लॉगला सुरुवात करूया.
मुंबईकरांचा हा भक्तांचा बाप्पा हाय सर्वांचा, बघायला आला माझा आला आला, परळचा विघ्नहर्ता, बघायला आला माझा आला आला, परळचा विघ्नहर्ता. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मुंबईकरांचा हा भक्तांचा बाप्पा हाय सर्वांचा, दिन दुबळ्यांचा हा दुखितांचा राजा हाय सुख करता. बघा आला आला माझा आला आला, परळचा विघ्नहर्ता. बघा आला आला माझा आला आला, परळचा विघ्नहर्ता. मुंबईकरांचा हा भक्तांचा बाप्पा हाय सर्वांचा, दिन दुबळ्यांचा हा दुखितांचा राजा हाय सुख करता. बघा आला आला माझा आला आला, परळचा विघ्नहर्ता. बघा आला आला माझा आला आला, परळचा विघ्नहर्ता. झाला आनंद आज आम्हाला परळच्या जनतेला, धरती गल्लीचा राजा आला भक्तांच्या केला. पळवून लावेल दुःख तो सारी, आणेल सुखाच्या लाटा. नवस पूर्ण होतील आमचे, सुखान राहील जनता. विद्यार्थी सेवा मंडळचा राजा घेऊन दिन सोन्याचा, विद्यार्थी सेवा मंडळचा राजा घेऊन दिन सोन्याचा. बघा आला आला माझा आला आला, परळचा विघ्नहर्ता. बघा आला आला माझा.
आला आला बघा हो आला, आला राजांचा राजा आला, आला आला बघा हो आला, आला गणपती बाप्पा आला. हे भक्ती भावाने पूजूया त्याला, करूया गाजा वाजा. आला आला बघा हो आला, आला धरती गल्लीचा राजा. आला आला बघा हो आला, आला परळचा विघ्न हर्ता. सुख दुःख सांगाया येतो रे आम्ही भोळे भक्त बाप्पा तुझ्या भेटीला. धन्य झाले हे जीवन आमचे येऊन बाप्पा तुझ्या भक्तीला. तुझ्या भक्तीची लागली या तानू, आमचा आनंद आज गगनाला. तुझ्या भक्तीची लागली या तानू, आमचा आनंद आज गगनाला. आला आला बघा हो आला, आला राजांचा राजा आला, आला आला बघा हो आला, आला परळचा विघ्न हर्ता. बाप्पा तू आमचा आहेस प्राण, धरती गल्लीची आहे तू शान. हे दरबार तुझ्या मोठा न लहान, सर्व भक्त तुला एकच समान. तू येऊन आमच्या हाकेला, आम्हा भक्तांचा मान राखाया. तू येऊन आमच्या हाकेला, आम्हा भक्तांचा मान राखाया. आला आला बघा हो आला, आला धरती गल्लीचा राजा. आला आला बघा हो आला, आला परळचा विघ्नहर्ता. हे गणराया, तुझी कृपा न्यारी, आम्ही भक्त झालो तुझे पुजारी. धरती गल्लीत आली या स्वारी, दुमदुमली आज परळ नगरी.
आपला सर्वांचा लाडका बटाटो विवेक जाधव, आपण यांना 2 मिनिटं भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया.
आपल्या विभागाचा विवेक जाधव यांचा अल्प आजाराने त्यांचं निधन झालंय. विद्यार्थी सेवा मंडळ धरती बापू सोसायटी यांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
तुझा बघून चेहरा हसरा, साऱ्या भक्तांना आनंद झाला. तुझा बघून चेहरा हसरा, साऱ्या भक्तांना आनंद झाला. आला आला बघा हो आला, आला गणपती बाप्पा आला. आला आला बघा हो आला, आला गणपती बाप्पा आला. आला आला बघा हो.
सोनावणे वहिनी, थोडासा क्रिकेट खेळणार का?
थांबा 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 पोरांनो, थांबा. तयारी करून ठेवा, थांबा फक्त. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. अनिकेत, चालू कर. अनिकेत, चालू कर.
मुंबईकरांचा हा भक्तांचा बाप्पा हाय सर्वांचा, दिन दुबळ्यांचा हा दुखितांचा राजा हाय सुख करता. बघा आला आला माझा आला आला, परळचा विघ्नहर्ता. बघा आला आला माझा आला आला, परळचा विघ्नहर्ता. मुंबईकरांचा हा भक्तांचा बाप्पा हाय सर्वांचा, दिन दुबळ्यांचा हा दुखितांचा राजा हाय सुख.
तर मित्रांनो, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. जशा माझ्या भरपूर काही आठवणी आहेत या गणपतीसोबत, गणेशोत्सव मंडळासोबत, तसेच अजून खूप सारे लोक आहेत ज्यांच्यासाठी हा गणपती खास आहे. तर अशाच एका गणेश भक्ताशी आपण संवाद साधला आहे. तर आता आपण पाहूया त्याचं काय मत आहे.
मी योगेंद्र नाईक नवरे. मला खूप आवड आहे म्हणजे गणपतीच्या मूर्तीला खेचायची आणि मला माझी जी श्रद्धा पण आहे की ती मी आता सांगू शकत नाही, because कारण की मी जेव्हा या माझे मित्र शाळेमधले मित्र माझी इकडे राहतात आणि धरती गल्लीमध्ये, सो मी या गल्लीमध्ये वारंवार 7 वर्ष मी कंटिन्यू येतो आहे. सो मला खूप इच्छा होते की मूर्ती खेचायला खूप आवडायची, आवड पण आहे, मनामध्ये श्रद्धा पण आहे.
ओके, तुझा काय असा स्पेशल एक्सपिरियन्स काय सांगू शकतोस का तू? म्हणजे दरवर्षी तू असतोस, मी पाहतो ट्रॉलीला, काय स्पेशल एक्सपिरियन्स आहे किंवा असं काय आहे की बाबा हा ते गोष्ट अपील झाली मला, त्याच्यामुळे मी दरवर्षी येतो, की फक्त श्रद्धा आहे की बाबा?
ही फक्त माझी श्रद्धा आहे. मी असं काय काही नाही, कारण की मी माझ्या मनापासून येतो. मी कोणा काय म्हणजे काय मागत पण नाही देवापुढे. जो सुख करताय तो येऊन सगळ्यांना हे करावं, म्हणजे दर्शन द्यावं, बाकी काय नाही.
ठीक आहे, thank you Yogesh.
मित्रांनो, हा होता व्लॉग. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांपर्यंत आणि जे नवीन लोक असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांनी ब्लॉग सबस्क्राईब केलेला आहे त्यांनी नोटिफिकेशनमध्ये जाऊन ऑलवर क्लिक करा, म्हणजे जितके आपले नवीन व्हिडिओ येतील तुम्हाला लगेच कळेल. तर लवकरच भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.